तर मित्रांनो, आपण भट्टी पेटवले, अट्टा पण लावलाय, बाकी जेवण सर्व झालेलं आहे. स्पेशल व्हेज चार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता दहा सव्वा दहा वाजले असतील, आम्ही हॉटेलमध्ये आहोत. आज सकाळपासून हॉटेल चालू आहे, कारण आज आहे अमावस्या. अमावस्याला ग्राहक होतं बऱ्यापैकी, त्याच्यामुळं सकाळी चालू ठेवतो. आता रस्त्यावरती बघाल तर बरीचशी वर्दळ आहे. मगाचपासून गाड्या बऱ्याचशा जातात येत आहेत. आज भर दिवसाची अमावस्या आहे, सकाळी अर्ली मॉर्निंग काहीतरी अमावस्या लागले आणि आज म्हणजे उद्या सकाळ सकाळी चार वाजता काहीतरी संपते. म्हणजे उद्या अमावस्याचा काय सीन नाही, आजच काय होतील ते ग्राहक होतील. बाकी आता टेबल वगैरे सेटअप लावायला चालू केला आहे, क्लिनिंग वगैरे झाले, जेवणाची पण तयारी ऑलमोस्ट होत आली. तंदूर अजून पेटवायचा आहे, तंदूर थोड्या वेळानंतर पेटवणार, कारण आज ग्राहक लागतात, पण लागले तर एक दीडच्या पुढे जेवण्यासाठी. आता जास्तीत जास्त नाश्ता वगैरे याच्यासाठीच, आणि आज आपण नाश्ता वगैरे चालू ठेवलेला नाही आहे, कारण आज थोडा स्टाफ आपल्याकडे कमी आहे आणि स्टाफ ज्या दिवशी कमी असतो त्या दिवशी जास्त आयटम वाढवत बसत नाही. रेग्युलर जेवण शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण अवेलेबल आहे आज आपल्याकडं. बघू ग्राहक किती लागतात, का लागतात, अपडेट तुम्हाला मिळणारच. तर सुरू करूया आजच्या दिवसाला vlog ला, तुम्ही राहा कंटिन्यू. बघू आज काय इंटरेस्टिंग होतं आपल्या vlog मध्ये. तर मित्रांनो, आपण भट्टी पेटवले, अट्टा पण लावलाय, बाकी जेवण सर्व झालेलं आहे, बाकी सेटअप झालेला आहे. बारा वाजून सतरा मिनटं झाले, अजून ग्राहक नाही. म्हणजे पहिलं आले होते आपले एक सबस्क्रायबर आले होते, ते जेवले नाहीत, भेटण्यासाठी फक्त आले होते, चहा वगैरे दिलता त्यांना. तर बाकी अजून ग्राहक नाही आहेत. रस्त्यावरती गाडी जशी अमावस्याला असतात तशा तर दिसत नाही आहेत, तुरळक आहेत ग्राहक. बघू झाले तर एक दोनच्या नंतरच. आपलं पहिलं ग्राहक आज किती वाजता लागते ते का तुम्हाला सांगणारच, अपडेट देणारच. बाकी आपले सबस्क्रायबर जे मी मगाशी बोललो ते आले होते आपले व्हिडिओ बघून, त्यांनी थोडेसे सजेशन दिलेत, जसं की बाहेरचं थोडंसं अजून काहीतरी करता आलं तर बघा. सिच्युएशन बऱ्याच लोकांना माहिती आहे इथले जागेसंबंधी, तर ते पण बोलतात अशा परिस्थितीत तुम्ही पण काही नाही करू शकत. प्रयत्न चालू आहे एक अशी जागा बघण्याची जिथे लोकेशन जिथं हां की बाबा काहीतरी इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर बिझनेस बऱ्यापैकी होईल.
आता ग्राहक वाढले इथे, अजून वेळ आहे त्या गोष्टीला, जसं की जागा बदलणं वगैरे, पण बदलायची तर आहेच आपल्याला. एखादा चांगला पॉईंट लोकेशन भेटली तर नक्कीच मूव्ह करायचं आहे इथून. बाकी आज ग्राहक किती वाजता चालू होतात, आणखीन काय कितपत लागतात हे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये समजेलच. बाकी आपलं जेवण वगैरे पूर्ण झालं आहे, तंदूर पेटवला आहे, आट्टा पण लावलेला आहे. तंदूरला अजून एक अर्धा तास लागेल. तंदूर आज उशिराने पेटवला कारण आपल्याला माहिती आहे की अमावस्या असली तरी जेवणासाठी ग्राहक थांबले तर एक दीड नंतरच, कधी कधी दोन नंतरच येतं ग्राहक. त्याच्यामुळं सकाळी लवकर भट्टी पेटवली की त्याचा ताव निघून जातो. आणखीन मग ज्यावेळी ग्राहक येतात त्यावेळेला नेमक्या रोट्या येत नाहीत, त्याच्यापेक्षा थोडीशी उशिराने पेटवलेली बरी. एक दीड वाजेपर्यंत भट्टी आपली पूर्ण तावासकट तयार होते रोटी मारण्यासाठी, आणि तोपर्यंत जर ग्राहक आले तर ठीकच आहे. आणि आत्ता एखादी फॅमिली ग्राहक वगैरे आलं तर आपल्याकडं चपाती भाकरी आणि तवा पराठा हे ऑप्शन आहेत थाळीला.
तर दिवसाची आपली पहिली ऑर्डर आली आहे, शाकाहारी साधी थाळीची ऑर्डर आहे. ही पुढची ऑर्डर स्पेशल शाकाहारी थाळी. अमावस्येला जास्त शाकाहारी थाळीची ऑर्डर जास्त जाते.
तर आपली आता शाकाहारी थाळी गेलो होतो स्पेशल, त्याची आता चपाती भाकरी झाला होता. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं नाही, रोटी पण बनवल्या आणि आता चपाती पण बनवतोय. आज संध्याकाळीच्या जेवणाचा मसाला तांबडा पांढरा आणि अळणी रशाचा मसाला तयार झाला आहे. इकडे आपलं चिकन शिजत ठेवलं आहे, इकडे अट्टा लावला आहे, त्याला प्लास्टिकनं रॅप करून ठेवलं आहे. भट्टी आपली आलेली आहे. आज सकाळी पण भट्टी पेटवली होती, त्याच्यामुळे जास्त वेळ लागला नाही.
ही आपली संध्याकाळची पहिली ऑर्डर चिकन फ्रायची एक आहे. त्याच्यानंतर शाकाहारी थाळीची ऑर्डर आहेत. ही आपली शाकाहारी थाळी चार,
स्पेशल व्हेज चार.
या शाकाहारी थाळी जे चालले ते आपले रेग्युलर ग्राहक म्हणजे फक्त अमावस्येला येणारे ग्राहक आहेत. नेक्स्ट ऑर्डर आहे अंडा करी थाळी एक आहे. अंडा करी थाळीला आपला अंडा करीची प्लेट एवढी मोठी असते. आणखीन बाकी रस्सा, तांबडा पांढरा आणि आणि सोलकढी, एक रोटी, राईस. आपल्याकडे पुढची ऑर्डर आली आहे चार चिकन मसाल्याची ऑर्डर आहे, थाळ्या आहेत. ते चिकन बनवायला चालू आहे, ताटं पण लावायला चालू आहे तिकडे. हे सर्व ताटांना कडक रोटी पाहिजेत, त्याच्यामुळं रोटी बनवून ठेवली कडक रोटी. बाकी चिकनची प्लेट तयार झाली की आपली ऑर्डर ती पूर्ण होते, ताटं पिकअप होतात.
ही आपली पुढची ऑर्डर, ही पण तीन चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. ही त्यांचे तीन चिकन मसाला तयार झालेत ताटं पिकअपसाठी. ऑर्डर येत आहेत पण आज अमावस्येच्या मानानं कमी आहेत. ही नेक्स्ट ऑर्डर आहे स्पेशल व्हेज दोन थाळ्या.
तर मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजले, क्लोजिंग आवरत आले आमची. एक अर्धा तास लागेल अजून, बाहेरचं क्लोजिंग बाकी आहे, आतलं सगळं किचनचं क्लोजिंग केलंय, लाईट्स वगैरे ऑफ केलेत. वर्दळ अजून पण रस्त्यावरती बऱ्यापैकी आहे, पण आज अमावस्या असून सुद्धा ग्राहक पाहिजे तसे झाले नाहीत. आपला जो रेग्युलर बिझनेस होतो त्याच हिशोबाने ग्राहक झाले. आज तसं मागच्या अमावस्याला बरंचसं ग्राहक झालं होतं, तसं ह्या वेळेला नाही झालं. खूपच कमी ग्राहक बाहेरचं होतं. लोकलचं ग्राहक नव्हतं संध्याकाळी, बाहेरचेच होते सर्व काही. पण जे ग्राहक म्हणजे आजच्या दिवशी जे झालं ते बाहेरचेच झालं, आपलं लोकलचं. आणि आता संध्याकाळी गाड्या बरोबर पाच सहा वाजल्यास भरपूर गाड्या चालू झाल्या होत्या रोडवरती. त्याच्यामुळे एखाद्याला जर जेवणाला म्हणून हॉटेलवरती गाडी जरी थांबवायची झाली तरी पॉसिबल होत नव्हतं, एवढा रश होता रस्त्यावरती. एका पाठोपाठ एक गाडी लागलेली होती, त्याच्यामुळे हॉटेल दिसल्यानंतर हॉटेलमध्ये गाडी घेणं एवढं शक्य नव्हतं ते. हे कारण असावं की ग्राहक आपल्याला आज कमी झाले असतील. बाकी जेवढे थाळ्या गेल्या तेवढ्यांची कंप्लेंट वगैरे काही नाही. त्यातले आपले बरेचसे आता अमावस्येच्या दिवशी जे ग्राहक येतात महिन्यातून एकदा, त्यातले असे बरेचसे रेग्युलर आहेत, ओळखीचे झाले, ते कंटिन्यू येतात, आपल्याकडेच येतात. ज्या दिवशी बाळूमामाच्या दर्शनाला येतात अमावस्या दिवशी, त्या दिवशी जेवण ते आपल्याच हॉटेलमध्ये करतात. ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे परत कस्टमर येणं हा कुठेतरी पॉझिटिव्ह गोष्ट आहे आपल्यासाठी, की आपलं जेवण आवडते आणि ते परत आपल्याकडे येतात ते. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.
मीच होती गाड्या लावून.
रात्री?
जागजागी हो, जागजागी ती कठाळा आलेली.
हां.
अशा गाड्या लावल्या होत्या त्या वावरात बारशा तिकडे जी वावर आहे का मोकळं शेड बीड तिकडे साईडला अशा गाड्या लावून सगळी अशी लुटली होती.
हां.
मामा काल रात्री जे गाड्या चालवते त्याविषयी सांगत होते.
रोडला येणे म्हणल्यावर को- Kolhapur वर येणारे इकडून इकडं आणायची.
मगाशी जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आज गाड्यांची वर्दळ किती वाढले.
एका कर्नाटक खाल्लं परभणी तिकडून आलेली ही.
द सकाळपासून दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत एवढी गाड्या नव्हत्या, पण संध्याकाळ झाल्या झाल्या खूपच प्रमाण वाढले गाड्यांचं.